नाव सांगा, टोपी नीट करा.
बर केली.
काय नाव आहे तुमचं?
गायकवाड. लहानुबा गायकवाड.
गाय पूर्ण काय?
लहानुबा गायकवाड.
कुठले?
आळंद.
कोण येणार आहे हा या विधानसभेला निवडून तुमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये?
आमच्या फुलंब्री तालुक्यात आता त्याचं काय सांगू शकतो आम्ही?
हा. अंदाज, हवा कोणाची चालू आहे?
अंदाज हवा तर ते याची लय चालू आहे आता सध्या.
कोणाची?
हे काय नाव ते विलास बापूजी.
का बरं?
का बरं म्हणजे?
म्हणजे आता बीजेपी वाल्यांना काय नाही केलं, शिंदे मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे.
असू द्या ना.
हा, त्यांनी काय नाही केलं आपल्या महाराष्ट्रासाठी.
काय केलं?
लाडल्या बहिणीला 1500-1500 रुपये देऊ राहिले.
दिले तर मग इकडं भाव किती वाढवून द्या.
कशाचा भाव?
तेलाचा न्याचा.
कोणत्या तेलाचा?
तेल 200 रुपये झालं.
हा, कोणतं तेल?
खायचं.
अजून?
साखर किती जे झाली?
हा.
30 रुपये, 35 रुपये साखर होती, 42 रुपये.
हा.
42 रुपये साखर.
हा हा हा
मग हा भाव वाढला नाही का? दिले तर काय झालं आपल्याला? दिले त्या बायाला, बायाला पैसे दिले तर काय नव्वद.
अरे, तुम्हाला बी 500 रुपये महिना होता तर 1000 रुपये झाला आता.
घ्या ना टोपटून.
आणि 500 रुपये प्रधानमंत्रीचे आणि 500 रुपये मुख्यमंत्र्याचे आहे ना?
काय ते कुठं आले?
येऊ राहिले लोकायला.
येऊ राहिले, कुठं आले कोणाला?
एखाद्या एखाद्या वेळेस तुम्हाला नसन आले, पण ते भेटू राहिले ना तुम्हाला अनुदान.
हा.
आता लोक आता लोक काँग्रेसनं दिलं होतं का तुम्हाला काही?
अनुदान कोणाला दिलं? काँग्रेसला जे दिलं ते हे नाही देऊ राहिले.
काय दिलं तर काँग्रेसनं?
काँग्रेस काँग्रेस सारखं तर कोणीच नाही हो.
हा? हा.
काँग्रेसनं जे केलं राज्य, तसे हे लोक नाही करू राहिले.
हा. अरे, यांनी काही नाही दिलं. यांनी तुम्हाला मंदिर दिलं, यांनी तुम्हाला शिवाजी महाराजाचे प्रत्येक गावामध्ये पुतळे दिले, यांनी तुम्हाला 1500 रुपये महिलाला दिले, 1000 रुपये आता यांनी प्रत्येक शेतकऱ्याला केले.
हा. कोणाला दिले?
<coughs> शेतकऱ्याला हजार हजार रुपये देऊ लागले.
शेतकऱ्याचे हजार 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 रुपये कुठे?
आले ना लोकायला हो.
आहे ते
तुम्हाला आले का हो? साताळेकर?
आलेच नाही ना.
हे छोटू भाई साताळकर, तुम्हाला नाही आले का?
नाही आले.
हा, 1000 रुपये नाही आले? तुम्हाला बी नाही आले?
नाही.
मला तर आले.
तुम्हाला आले असेल, तुमचं ते फुकटचं वावर आहे ना, तुम्हाला आले असेल.
कोणा? बीजेपी सरकार ना?
हा, सोसायटीचं माप चांगलं होतं.
हा.
आले झाले काय का त्याला माप?
नाही झालं माफ.
नाही.
म्हणे हर घर जल आहे, पाणी भेटू राहिलं का प्यायला? हे पा किती
अरे, सगळं मरणाची येळ आली, पाणी नाहीये.
चारा चारा छावण्या नाही आहे.
भांड्यावर भांडे लावणं पडू राहिले. हा.
हा?
चारा नाही हे.
अहो, पण तुम्हाला फुकटामध्ये राशन भेटू राहिलं ना?
अरे, हे पेट्रोल किती वाढून दिलं.
अरे, तुम्हाला फुकटामध्ये गॅस दिलं ना?
1200 भरणं पाडत्या.
अहो, 50 रुपये लिटर फक्त वाढलं का पेट्रोलचं?
हा, सगळं त्याच्यात घेतलं, लावलं जमा करून आणलं.
अहो, तुम्हाला 500 रुपये महिना देऊ राहिलं ना ते.
हा, काय कामाचा देऊ 500?
काय?
अरे, शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे तर चालतंय.
हा, कापसाचा भाव काय आहे?
हा, खपवले ते कापसात, ते खाजू खाजू मोकळे मेले.
मग आता कोण यायला पाहिजे?
हा.
यायला कोण पाहिजे?
काँग्रेस.
काँग्रेस.
या मोदीनं येऊन काय केलं बाय, या मोदीनं येऊन काय केलं बाय, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव. सोयाबीन पेरली 5 एकर, भाव नाही आला तर आलं चक्कर. सोयाबीन पेरली 5 एकर, भाव नाही आला तर आलं चक्कर. या तेलाला कसा आलाय भाव, या तेलाला कसा आलाय भाव, या मोदीनं येऊन काय केलं राव, या मोदीनं येऊन काय केले बाय.
मोदी ने
कैसी बजाई बीन, कहा गए वो अच्छे दिन. मोदी ने कैसी बजाई बीन, कहा गए वो अच्छे दिन. शेतकऱ्याला रडायला लावलंय बाय, या शेतकऱ्याला रडायला लावलंय बाय, या मोदीनं येऊन केलंय काय, या मोदीनं येऊन केलंय काय. गॅस दिले तर घरोघरी, नाफेडला पडल्या तशाच तुरी. गॅस दिले तर घरोघरी, नाफेडला पडल्या तशाच तुरी. गाणं आम्रपाली स्वर्णानं लिहिलंय बाय, गाणं आम्रपाली स्वर्णानं लिहिलंय बाय, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव. या मोदीनं येऊन काय केले बाय, या मोदीनं येऊन काय केले बाय, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव.
Download ShareChat.
याच्याशिवाय दुसरा मुद्दा आहेच नाही.
साहेब, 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 बीजेपीच्या जवळ तीन मुद्दे आहे फक्त. मी लास्ट शेवटचा बोलतो मी. बीजेपी जवळ तीन मुद्दे आहे फक्त. एक आहे संविधान बचाव, संविधान बचाव रोजच्या भाषणात, आणि दुसरा आहे हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, आणि तिसरा आहे, थांब रे बाबा.
हिंदू मुस्लिमचे आपण त्याच्यात आहे.
थांब, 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 आणि तिसरा आहे बटोंगे तो कटोंगे. आतापर्यंत किती कापल्या गेले आणि किती वाटल्या गेले.
बटना नहीं जाते, बटना नहीं जाते, जैसा कटेंगे तो बटेंगे बोलते हो. आखिर मुस्लिम भी जो वो वोटिंग जो कर रहा है तो वो भी तो आखिर एक कोई ना कोई हिंदू ही कर रहा. कोई अब यहाँ पर कोई यशोमती, यहाँ भी कोई यशोमती भी कोई मुस्लिम नहीं है, वहाँ अमरावती में सुनील देशमुख भी कोई मुस्लिम नहीं है. आखिर मुसलमान एक मतलब हिंदू की वोटिंग कर रहा.
हाँ, हिंदू को वोटिंग कर रहा है.
वोटिंग को हिंदू को ही कर रहा.
हिंदू को वोटिंग.
फिर ये जुमला कौन सा है कि जैसा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे. फिर आखिर बीजेपी डरा रही किससे?
मुसलमान तो खड़ा है ही नहीं.
मुसलमान तो खड़ा ही नहीं.
सही बात बोली उन्होंने.
सर, एक आणखीन महत्त्वाचा विषय हा आहे की हे म्हणते की बटेंगे तो कटेंगे. यांना हे जे राजकारणी लोक आहेत,
तुमचं सरकारच म्हणत आहे ना?
नाही.
हे जे राजकारणी लोक आहेत,
तुमच्या वानखेडे तर ते बीजेपीचे.
नाही, पण आम्ही जरी असन पण ह्या गोष्टीत आपण नाही.
तुम्ही तर बीजेपीला समर्थन
नाही, सपोर्ट करू राहिलो पण ह्या गोष्टीत नाही आम्ही भाई.
म्हणजे हा जो नारा लावलाय बटेंगे तो कटेंगे.
नाही.
नाही, हा जो नारा लावलाय.
हा जो यांनी ट्रेंड चालवलेला आहे सध्या, या हे स्वतःच्या पक्षासोबत तरी इमानदार आहेत काय? हे म्हणते की आम्ही तुम्ही एक राहा, आम्हाला वोट द्या फक्त, आमच्या खुर्चीसाठी आम्ही एकदा इकडे बसतो एकदा तिकडे बसतो. आणि यांना म्हणा की आमच्या धुऱ्यावर कामाला या म्हणा. आमच्या धुऱ्यावर कामाला आल्यानंतर आमच्या शेतामध्ये कोणकोणच्या समाजाचा कोणकोणचा मजूर आहे हे पाहून घ्या म्हणा. तुम्ही येऊ शकता का आमच्या इथं कामाला? तुम्ही येत असाल तर मग आम्ही त्याच्यावर विचार करू.
आमच्या कामाला मुस्लिम आहे सगळ्यात.
सर्वच जण आमचं त्याच्याशिवाय भागतच नाही, कोणत्याच समाजाचं कोणत्या समाजासोबत भागत नाही. ज्यावेळेस आम्ही 2 वाजताची मध्यंतर सुट्टी घेतो त्यावेळेस आमच्या सोबत सर्वजण आम्ही एकमेकापाशी बसतो, आमचे डब्बे उघडून एकमेकाच्या याच्यातला घास खावा लागते आम्हाला. आणि हे आम्हाला इच्छा इथं भांडवून राहिले आहे. कायच्यासाठी भांडवता तुम्ही? तुमच्या तिजोऱ्या भरासाठी? दुसरं काय आहे याच्यातून निघून काय राहिलंय?
काम काही केलं नाही. विषय हाच आहे, काम काही केलं नाही आहे, मग मुद्दा काय करा? हिंदू मुसलमान, दुसरं काहीच नाही.
नेमकं आम्हाला भांडवता कशासाठी?
चायनाचं नाव कोण नाही काढत मोदीजी? चायनाचं नाव कोण नाही काढत? तिथं जर रस्ते बनले ते तिथं नाव कोण नाही काढत? तिथं कोण चूप होऊन जाते?
75 वर्ष झाले माझं शेत आहे, माझ्या शेजारी पूर्ण मामेडियन आहे आणि कापला काय कोणाले तुम्ही सांगा कसं भागणार आहे?
अरे भागतच नाही ना साहेब. तुम्ही तिथं बसून तिथून भुगता आणि आम्हाला आमच्या एकमेकाच्या याच्यात काळ्या करता. इथं तर जो सकाळी उठल्याबरोबर दुधाचं दूध कधी कमी पडलं तर बाजूच्याला मागायला जावं लागते की भाऊ दे भाऊ कब्बर दूध असून तुझ्या घरी. तर समाज पाहतो काय आम्ही कोणत्या समाजाचा आहे तो पटकन दूध देते काढून त्याच्यातलं. नाही नाही, प्रत्येकच ठिकाणी आहे.
प्रत्येक ठिकाणी आहे हा विषय.
मग तू तर माझा म्हणते की भाजपा आमल्याला पक्षाला निवडून द्यायचं आहे.
हो, मग.
मग कटेंगे तो बटेंगे आणि इथे तर हे म्हणते की माझ्या दूध मुसलमानाच्या घरून आणतो मी.
अरे आणाच लागते सर.
साहेब.
मी तुम्हाला एक विषय सांगतो. हे आणि आम्ही एका वार्डमध्ये आहोत. यांच्या इथं कार्यक्रम असला तर आम्हाला 50 पत्रिका आहेत, ते देतात, आम्ही त्यांना देतो.
अरे भागतच नाही सर, एकमेकाशिवाय भागतच नाही. हे त्याले म्हणा, हे ते जे जुमले काढतेत ना, ते जुमले काढायच्या पहिले इथं येऊन एक महिना आमच्यासोबत राहा म्हणा, आमच्या धुऱ्यावर येऊन.
65 वर्षाचं माझंही वय झालं साहेब, तेव्हापासून मी आजपर्यंत कधी आमची हिंदू मुसलमानाची भानगड झाली असन, हे एवढे लोक आहे, हे 1 किलोमीटरच्या अंतरावरले आहेत गावातले, पण आम्ही शेजारी आहोत.
पण कटेंगे तुम तो बटेंगे तो कटेंगे ना.
मग आम्ही याच्यासाठी आम्ही पण कटून जाऊ.
नाही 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 नाही, हा चुकीचा डायलॉग, हा चुकीचा आहे साहेब, हा डायलॉग चुकीचा आहे.
अरे देशभर बाहेरचे नेते येऊन राहिले ना राज्यामध्ये.
नाही, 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 हा डायलॉग
आमच्या इथचं सिलेंडर जर संपते ना, आमच्या गावात मॉमेडियनच्या याच्यात समजा ते एजन्सी आहे, तर आम्ही हे आणून देते काय, आमच्याजवळ जर खिशात पैसे नाही राहिले तर आम्ही त्याच्या घरी जाऊन हक्कानं उचलून आणतो सिलेंडर. तो म्हणते की भैया दे दे ना, काय वय हे, मग लाता का तुमच्यासाठी आम्ही?
हे तर भारताचं सिव्हिलायझेशन आणि कल्चर आणि सभ्यता आणि संस्कृती आहे ना.
बरोबर आहे ना? मग खराब कोण करून राहिलं? गोष्टी तर तुम्ही दुनिया भराच्या करता की आम्ही असं करू तसं करू, पण हे नाटकं काय
हा नारा मग कसा काय बा, हा बटेंगे तो कटिंगे.
अरे तर पहिले तुम्ही सुधरा ना म्हणा. राष्ट्रवादीतून तुम्ही इकडे येता, तो शिवसेनावाला म्हणते की तुमचं आमचं बीजेपीचं हिंदुत्वाचं एक हे आहे, आता म्हण तिसऱ्या ह्याच्यात जाऊन बसता तुम्ही, हे काय प्रकार आहे? तुमच्या सरकार बनवासाठी तुम्ही रातोरात पक्ष फोडता, स्वतःच्या पक्षासोबतही तुम्ही घरच्यासारखी इमानदार नाही आहे आणि दुसऱ्याच्या घरी तागा लागाव.
तुमच्या गावात मुस्लिम संख्या आहे का?
भरपूर आहे.
मग तुमच्या गावात कधी मुस्लिम आणि हिंदूचा दंगे झाले का?
दाखवून द्या म्हणा, इतिहास आहे आमच्या गावाचा, इतिहास आहे, इतिहास आहे म्हटलं आमचा, आमच्या गावात
हा?
अजिबात नाही झाला.
आणि आम्हाला अभिमानही आहे त्या गोष्टीचा.
अभिमान आहे.
हो.
अरे पण ते तर म्हणून राहिले तुम्ही बटेंगे तो कटेंगे.
हो, मग तुम्ही या ना म्हणा इथं, दाखवा तर म्हणा कसे वाटल्या जाते, कसे वाटल्या जाते, तुम्ही या म्हणा इथं, तुम्ही या म्हणा इथं आमच्या गावात या म्हणा.
आता नाराज दिला यावेळच्या निवडणुकीत नाराज आहे, बटेंगे तो कटेंगे.
त्यांच्या नाऱ्याला कमीत कमी आमचं गाव तरी बळी पडणार नाही, मला एवढा विश्वास आहे बा.
आपलं गाव काय पुरा अमरावती जिल्हा नाही बळी पडत, या विषयावर नाही बळी पडत अमरावती जिल्हा.
महाराष्ट्र
महाराष्ट्रातही होऊ शकते.
बाकीच्या ठिकाणचं सांगू नाही शकत सर, पण समजदार जर लोक असतील तर कोणीच बळी पडू नये.
सांगा, तुमच्या गावाच्या धुऱ्यावर दुसरं गाव आहे, तिथं अडचण आहे का?
कुठलंच अडचण नाही आहे.
आता धुऱ्याला धुरा लागून पूर्ण जग बनलाय ना.
हो, तर मग म्हणूनच म्हणून राहिलो त्यांना की बा तुम्ही ग्राउंड लेवलवर उतरा थोडेसे आणि इथं येऊन पहा तुम्ही की कोणाचं कोणाच्या यानं अडते की काय. तुमच्याच्यानं नाही अडणार आमचं, पण आमचं याच्याच्यानं अडते.
मग हे जे नाराज
प्रत्येक
मोदी साहेबाचा ईव्हीएमचा खेळ चालू आहे, बाकी काहीच नाही आहे. मोदी साहेबाचा फक्त ईव्हीएमचा खेळ चालू आहे, बाकी काहीच नाही आहे.
ग्राउंड लेवलवर मोदीजी येऊ शकत नाही.
तुम्हाला असं वाटून राहिलं आहे की आम्ही जसे आमचे डमरू वाजवू तसंच वान्यर नाचतील. आता हे बंद झालेलं आहे. आता हे पूर्णपणे बंद झालेलं आहे. आता तुमच्या वर कोणीच नाचणार नाही आहे.
मतदार राजा जागृत झाला.
हे सर्वांना समजते की तुम्ही तिथं बसून काय करून राहिले आहे, तुमचे टाळं तुम्ही कसे वाजवून घेता आणि मतदारांना कसे बेवकूफ बनवता, हे सर्वांना समजून राहिलं आहे.
यानंतर पुढे अशाच पद्धतीच्या काही मुलाखतीसाठी तुमच्या आमच्या न्यूज चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.
मला एका मित्राचा फोन आला, म्हटलं अरे मराठवाड्यातून फोन आला, म्हटलं अरे मला ते कळतच नाही ते बटेंगे तो कटेंगे. म्हटलं का? नाही म्हटलं आमच्या गावात तर सगळे 100% मराठाच लोक राहतात, आता याच्यात कोण बाटणार आहे आणि कोण काटणार आहे? एकही मुसलमान गावात नाही, कोण बाटणार आहे? मी म्हटलं तुम्हाला ते कळलं नाही, बटेंगे तो कटेंगे फक्त हिंदू मुस्लिम पुरतं नाही आहे, ते खाली मराठा विरुद्ध ओबीसी असं पण करण्यात आलेलं आहे. हे यही बटेंगे और यही कटेंगे, सगळं हेच करणार, भांडणं हेच लावणार आणि भांडणं विझवण्यासारखंही हे दाखवणार आणि हिंदूंना 85% हिंदूंना असुरक्षित करणार की 15% मुस्लिमांपासून तुम्हाला धोका आहे. आणि मुस्लिमांनी मतशक्तीतून जर बळ दाखवलं तर हे त्याला म्हणणार वोट जिहाद. वोट जिहाद हा शब्द जे जे भारतीय जनता पक्षाचे लोक वापरतायत त्यांना मी सांगू इच्छितो की हा शब्द वापरून तुम्ही थेट बाबासाहेबांचा अपमान करतात, कारण बाबासाहेबांनी आम्हाला वोट दिलाय आणि त्या वोटला आम्ही धर्माशी जोडू शकत नाही. बाबासाहेबांनी एक व्यक्ती एक मत सगळ्यांना दिलं, हिंदू असेल, मुस्लिम असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, लाडका अदानी त्याला एकच मत देता येतं बूथवर गेला, त्याला काय 10 मतं नाही. हे बाबासाहेबांची देण आहे आपली. आणि बाबासाहेबांनी दिलेल्या मताधिकाराला वोट जिहाद म्हणणं हा थेट बाबासाहेबांचा अपमान आहे, राज्यघटनेचा अपमान आहे मी असं म्हणतो. त्याच्यानंतर मग कांगावे करतात. लोकसभेमध्ये झालं, फडणवीस म्हणाले की फेक नॅरेटिव्ह. फेक नॅरेटिव्ह म्हणजे काय माहिती आहे? फेक नॅरेटिव्ह म्हणजे जे अस्तित्वात नव्हतं ते सांगितलं त्याला फेक नॅरेटिव्ह म्हणतात. फडणवीसांनी लक्षात घ्यावं, एक नाही दोन नाही, तुमच्या पक्षाचे 6 लोक ऑन रेकॉर्ड म्हणलेले आहेत की आम्हाला घटना बदलायची आहे. ज्योती मिर्धा म्हणाल्या, अरुण गोविल म्हणाले, लल्लू सिंग तो अयोध्येचा खासदार ज्याला आता पाडलं, रामचंद्रांनी चांगला बाण घातला एकदाच डोक्यात. तिकडं हनुमंतरायांनी पण दाखवलं बंगालमध्ये, ते बजरंगबली म्हणले होते, त्यांनी पण गदा घातली यांच्या डोक्यात. हिंदूंचा एकही देव यांच्या मागे उभा राहणं शक्य नाही, कारण देवांना यांच्यासारखे लोक आवडत नसतात, देवांना असे लोक नाही आवडत. म्हणे फेक नॅरेटिव्ह केला, 6-6 माणसं तुमची म्हणतायत आम्हाला घटना बदलायची, तुम्ही शांत राहता त्यावेळी. मोदी, शहा, फडणवीस यापैकी एकही म्हणत नाही की हे नाही, हे नाही, बरोबर नाही, हे बोलले ते चुकीचं आहे, आमचं आम्हाला घटना म्हणलात तुम्ही त्यावेळी. हे तुम्ही 5 वर्ष चालू दिलं, 6 माणसं बोलतायत जबाबदार पदावरची, तुम्ही तेव्हा काही खुलासे देत नाही आणि जेव्हा विरोधक म्हणतात तेव्हा तुम्ही फेक नॅरेटिव्ह म्हणता त्याला. कोणता फेक नॅरेटिव्ह होता? बाबासाहेबांच्या राज्यघटनेत ईडी वापरून विरोधक नेस्तनाबूत करावेत असं सांगितलं का? ते घटनेच्या विरोधात नाही का तुम्ही जे तुमचे वागताय? निवडणूक आयोग ताब्यात घ्यावा घटनेने सांगितलंय का? तो स्वायत्त आयोग आहे.
नियोजन आयोग बाबासाहेबांच्या राज्यघटनेतला रद्द करावा हे बाबासाहेबांनी सांगितलं का तुम्हाला? ते नाही, तुम्ही ते केलं. 100 गोष्टी सांगू शकतो मी. फडणवीसांनी आमच्यावर चर्चेला यावं कुठेही आणि कधीही चर्चा करण्याची आमच्या तयारी आहे. RSSच्या मुख्यालयात सुद्धा चर्चेची तयारी आहे. त्यांनी आमचं आव्हान स्वीकारावं. आम्ही सिद्ध करून दाखवू 100 गोष्टींनी की तुमचं कसं घटना तुम्हाला तोडायची आहे ते. म्हणजे चालेल तिथपर्यंत चालू द्यायचं, रुजलं तर रुजलं, पचलं तर पचलं, पुढे गेलं तर गेलं. आणि जर अंगावर आलं, महाराष्ट्रात आलं तसं, मग मात्र फेक नॅरेटिव्ह म्हणायचं. फेक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह नव्हता तुम्हाला राज्यघटना. आता गंमत पहा, फडणवीस भूतालाही घाबरत नाहीत, वेताळालाही घाबरत नाहीत, पण ते फक्त या एका गोष्टीला घाबरतात. ही एक गोष्ट आहे. आणि मग त्याच्यात त्यांनी उणे दुणे काढले. काय काढलं? आता ही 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 वही मी आणि असीम राहुल गांधींच्या स्टेजवर परवा होतो नागपूरला संविधान सन्मान संमेलनात, आणि तिथे ही वही दिली, हिचं मुखपृष्ठ संविधानाचं आणि याच्यामध्ये सरनामा छापलेला आहे. आणि हे लिहि म्हणजे हे सगळ्यांना माहिती आहे की ही एक वही आहे, संविधानाचं पुस्तक आहे. काय पसरवलं माहिती आहे? संविधान हातात धरून नव्हतं, ते कोरं होतं. राहुल गांधीच्या हातातलं संविधान जाड संविधान होतं, हे नव्हतं ते. मी शेजारी होतो, आम्ही पाहिले, असीम शेजारी होता, आम्ही पण शेजारी होतो, आम्ही पाहिले. पण काहीतरी आग लावत राहायचं. लोकांना आता कळलंय संविधानाचे विरोधक कोण आहेत आणि संविधान कोणाला पाहिजे हे लोकांना कळलंय. हे म्हणे लाल रंगाचं का आणलं? काय किती रंगांधळेपणा असतो तो दिसतो की म्हणे लाल रंगाचं का? संविधानाच्या आता आम्हाला दिलं त्याचं पिवळं कव्हर आहे, माझ्याकडे आहे एक, त्याचं कव्हर हिरवं आहे. मोदीजींनी डोक्याला जे संविधान लावलं होतं पार्लमेंटमध्ये त्याचं कव्हर हिरवं होतं. कुठे ते केशरी असू शकेल, कुठे ते पांढरं असू शकेल. संविधानाच्या मुखपृष्ठाचा रंग ही चर्चेची गोष्ट असू शकते का? पण तेवढं दिसतं की ते याला इतके घाबरतात की याच्याबद्दल काही झालं तरी ते लगेच संवेदनशील होतं आणि लगेच संविधान संविधान. माझं फडणवीसांना आव्हान आहे, कशाला ते टीका करता? चला तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही भगव्या रंगाचं मुखपृष्ठ करा आणि वाटा 5 लाख प्रति महाराष्ट्रात वाटा. कधी वाटलं तुमच्या RSSनी संविधान? RSSनी कोणत्याही रंगाचं मुखपृष्ठ करून संविधान लोकांना दिलं का, दाखवलं का? RSSनी संविधानाचा कधी सन्मान केला? बाबासाहेबांना आधुनिक महर्षी असं म्हणून कोणी हिनवलं? हे संविधान या देशातली माणसं कधीही स्वीकारणार नाही हे कोण बोललं? संविधानाने दिलेला तिरंगा हा देश कधीही स्वीकारणार नाही, या देशाचा भगवाच, हे कोण बोललं? आणि आज आम्हाला ही संविधान शिकवतायत. मी माझ्या भाषणांमध्ये नेहमी म्हणतो, आधी पण म्हणलोय की त्यांच्याकडून राष्ट्रवाद शिकायची वेळ आली ज्यांनी राष्ट्रपित्याची हत्या केली, राष्ट्रगीत नाकारलं, राष्ट्रध्वज नाकारला, त्यांच्याकडून आम्हाला आज राष्ट्रवाद शिकायची वेळ आली.
संविधानाचा आणि गोळवलकरांचा, संविधानाचा आणि हेडगेवारांचा कधी काय संबंध आला हे RSSनी सांगावं. त्यांचे जे भाजपचे मुखर्जी होते त्यांचा काय संबंध आला ते भारतीय जनता पक्षाने सांगावं आणि मग संविधानावरती बोलावं. ज्या गोष्टीवर तुमचा विश्वासच नव्हता त्या गोष्टीचंही तुम्ही भांडवल करणार, ही फार अतर्क्य गोष्ट आहे. पण राहुल गांधी संविधान घेऊन उभे आहेत, पवार साहेब संविधान घेऊन उभे आहेत, उद्धव ठाकरे संविधान घेऊन उभे आहेत. ही यांची मोठी डोकेदुखी आहे. संविधानाने यांना हरवलंय महाराष्ट्रात. महाराष्ट्रात सगळ्यात प्रभावी मुद्दा संविधानाचा राहिलेला आहे आणि तो फक्त काही म्हणजे भरभरून मतं सगळ्या समाजांनी दिलेली आहेत असं नाही की सगळ्या समाजांना संविधान आपलं वाटतं, हा त्यातला अर्थ आहे. मलाही ते संविधान आपलं वाटतं. काही लोकांचे गैरसमज आहेत. काही लोकांना असं वाटतं की संविधान आणून बाबासाहेबांनी दलितांना मुक्ती, अरे नाही, बाबासाहेबांनी या देशातल्या 97% प्रजेला मुक्ती दिलेली आहे. जर संविधान जर नसतं आणि संविधान जोपर्यंत नव्हतं आणि मनुस्मृतीचं दहन झालं नव्हतं तोपर्यंत माझी आई, माझी बहीण, माझी बायको, माझी मुलगी सगळ्या शूद्र होत्या. त्यांना माणूस म्हणून जगायचा अधिकार नव्हता. बाबासाहेबांनी माझ्या आईला, बहिणीला, बायकोला मुक्ती दिलेली. हे मला इथे इथे सगळ्या बसलेल्या प्रत्येकाला आपल्याला हे लक्षात. या देशातले OBC, या देशातले दलित, या देशातले अल्पसंख्याक, या देशातले हिंदूसुद्धा या संविधानाची RSS वाल्यांना खरं प्रशिक्षण दिलं पाहिजे. आम्ही फुकटात देऊ माहिती त्यांनी सांगितलं तर. त्यांनी सांगावं आम्हाला नागपूरहून, आम्ही फुकट ट्रेनिंग द्यायला जाऊ त्यांना. संविधान वाचलंय का बघा. हे असं संविधान आहे ज्याच्यामध्ये अलौकिक एकाही धर्माचा उल्लेख नसलेलं हे संविधान आहे. कुठल्याही धर्माचा उल्लेख न करता लिहिलेलं हे संविधान आहे. आणि मला आश्चर्य वाटलं, श्रीलंकेतल्या एका माणसाने सांगितलं, एका सभेत आम्ही एकत्र होतो, असीमही होता त्या सभेत. मला लाज वाटली माझी की मला कसं नाही माहिती आहे, भारतीय असून मी संविधान संविधान करतो, मला कसं माहिती नाही. त्या माणसाने असं सांगितलं आणि हे कोल्हापूरमध्ये सांगणं महत्त्वाचं आहे, कारण विज्ञान सांगितलं म्हणून एका माणसाला, पानसरे अण्णांना मारलेलं आहे त्यांनी, म्हणून हे कोल्हापुरात सांगायचं. ते सांगायचं हे की भारतीय संविधान हे जगातलं एकमेव संविधान आहे ज्याच्यामध्ये शास्त्रीय दृष्टिकोन अर्थात सायंटिफिक टेम्परामेंट हा शब्द आहे. हे जगातलं पहिलं आहे. RSSनी संविधान नीट समजून घ्यावं, पण त्या समजून घेण्याची अट अशी आहे की त्यांना त्यांच्या डोक्यातली मनुस्मृती बाजूला काढावी लागेल. आणि मनुस्मृती फक्त दलितांच्या बाबतीत नसते, मनुस्मृती बायकांचे फोटो काढण्यामध्ये पण मनुस्मृती असते. आणि रस्त्याने गाडी चालवत असताना एखादी महिला चालक ओव्हरटेक केल्यानंतर जो चेहरा होतो रागीट, त्याच्यातही मनुस्मृती असते.
ही ती मानसिकता आहे जी बायकांना कायम. हिंदू कोड बिलाचा विरोध कोणी केला सगळ्यांना माहिती आहे. कोण होतं त्याच्या विरोधात उतरलं? गंमत आहे या देशात, मला गंमत वाटते. मला पंतप्रधानांची तर फारच गंमत वाटते. पंतप्रधानांनी इतकं विनोदी भाषण जगात कोणी करत नाही. कशाचा कशाला संबंध नाही, बादरायण संबंध नाही कशाचा, काही मेळ नाही कशाचा कशाला. म्हणजे समजा मी कोल्हापूरमध्ये राहत पण नाही, काही नाही, तरी येऊन मी इथं म्हणायचं माझ्या कोल्हापूरमध्ये जे राहणार नाही असं मी म्हणायचं कारण आहे का? मी राहतो पुण्याला, काही संबंध नाही यांचा. परवा ते म्हणले ओबीसी आरक्षण काँग्रेस खतम करना चाहती है. मी तर डोक्याला हात लावला की काय बोलावं आता. अरे ओबीसी आरक्षणाचा मंडल आयोग इंदिरा गांधींच्या काळात आला, त्याच्या शिफारसी VP सिंगांच्या काळात. तुमचा संबंध काय? मंडल आयोगाला कोणी विरोध केला? मंडल आयोगाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आभाविपनी विरोध केला. एक मला ते नाव नेहमी आठवत नाही, आत्महत्या केली त्या मुलांनी, गोस्वामी नावाचा कोणीतरी तरुण होता त्यावेळी, तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा होता आणि आरक्षण येऊ नये मंडल आयोग म्हणून त्यांनी केली. यांचा पक्ष संपूर्ण मंडल आयोगाच्या विरोधात उभा होता. VP सिंगांचं सरकार पाडण्यापर्यंत यांनी केलं. आणि आज हे म्हणतायत काँग्रेस ओबीसी आरक्षण घेऊन. काय संबंध लावायचा आणि काय बोलायचं? बालवाडीत असल्यासारखं वाटतं कधी कधी, की जे आपलं खेळणं नाही ते माझंच खेळणं आहे म्हणणारा एखादा मुलगा असून तसं काहीतरी वाटतं. आणि तुमचा काही संबंध नाही त्याच्याशी. या देशातल्या आरक्षणात तुमचा कोणत्याही चांगल्या गोष्टीशी संबंध नाही आहे. मनमोहन सिंगांच्या काळात मी सांगितलं मागच्या सभेत, रिपीट नाही करत, 6 कायदे आले, भूमी अधिग्रहण, मनरेगा, अन्न सुरक्षा कायदा, आपलं ही कोणती शिक्षणाचा हक्क, माहितीचा अधिकार, सगळं मोदींच्या 10 वर्षात दाखवावं एक कायदा लोकांच्या हिताचा आलेला. अदानीच्या हिताचे आणि पार्लमेंटचं काम फक्त भांडवलदारांची कर्ज माफ करणे हे ठेवलं, तुम्ही काहीही केलं नाही, ते तुम्ही दाखवा लोकांना. हे नॅरेटिव्ह घेऊन येणार, हे फेक नॅरेटिव्ह आणणार, महाराष्ट्रात भांडणं लावणार. सावध राहण्याची वेळ आपल्यावर आहे. आपण राह आणि हे नॅरेटिव्ह फेल गेलेलं आहे. ते बटेंगे तो कटेंगे संपलं, इतकी खिल्ली उडाली त्याची सोशल मीडियावर. आमचे घोटगाळकर साहेब खूप तिथं सक्रिय असतात फेसबुकवर, त्यांना माहिती आहे. इतकी खिल्ली उडवली, जे जे यांनी शस्त्र म्हणून वापरलं ते ते सगळं आज यांच्यावर उलटलेलं आहे. जो सोशल मीडिया द्वेष पसरवण्यासाठी वापरला तो आज यांच्यावर इतका उलटला की जर 10 पोस्ट राहुल गांधीचे ट्रोलिंग करणार असतील तर 90 आता मोदींची ट्रोलिंग. ही देशात संस्कृती तुम्हीच आणली. हे राहुल गांधीला पप्पू पप्पू, पप्पू आता बाप झाला, पप्पू ऐकत नाही कोणाला आता. पप्पू आता वाभाडे काढतो पार्लमेंटमध्ये, पप्पू झाला. पप्पूची आता तुम्ही तुमचे बघा काय होणार. आम्ही काँग्रेसच्याही विरोधात लढलो, माई साक्षी आहेत. SEZच्या धोरणाला ND सरांनी विरोध केला, आम्ही त्यात होतो. आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात खूप लढलेलो, पण त्यांनी आम्हाला मारायला पुण्याच्या रस्त्यावर कधी माणसं नाही पाठवली. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, या माणसांना लोकशाही कळते म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभे होतो.
आणि यांना लोकशाहीचा काही यांचा संबंध नाही, हा खरा मुद्दा आहे.
सहकारी सोसायटी गट नंबर 4 या सोसायटीचे यावेळेस भरघोस मतांना निवडून आलेले काकाजी नामदेव तायडे.
आणि त्याच्यासाठी आपण यांच्या विरोधात आहोत. बाकी यांचं ना आपलं काय भांडण नाही.
काय विशेष बोला बरं, आता विधानसभेचे इलेक्शन लागले, कोणती पार्टी येईन, काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी?
हा.
विकास आघाडी का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
आघाडी नाही येणार का?
नाही, महायुती नाही येणार.
महायुती नाही येणार.
महाविकास आघाडी.
काय तुम्हाला हजार हजार रुपये देऊ लागले प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत,
नाही, ते आमचेच पैसे येते.
महिलांना 1500-1500 रुपये देऊ लागले.
गाजर येते, गाजर नुसतं.
काय
गाजर दाखवलं, गाजर.
असं कसं काय गाजर?
मग मतदानासाठी गाजर दाखवलं ते.
अहो आता तुम्हाला फुकटचं धान्य मिळतंय तुम्हाला.
हा, ते भिकारी केलं त्यांनी. महागाई
काय महागाई भैया?
सगळ्यात महाग झालं,
ए भाई अनवर भाई थोडासा 1-2 मिनिट. हां, काय महागाई झाली?
सगळ्यात महाग झालं ना. तेल 200 रुपये,
हम्म
खोबरं 200 रुपये, पेट्रोल 100, 110 रुपये.
हम्म 1500 रुपयाचा काही फायदा नाही होत याचा अर्थ.
नाही नाही नाही, काही फायदा नाही, काही फायदा नाही त्याचा.
हा, काही फायदा नाही. 1000 रुपये सन्मान निधी महिन्याचे.
हा, त्याचा काय आहे, ते 2000 रुपये तर आमच्या खिशातून काढून घेतले. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मकाला भाव नाही.
हां हां 2012ला कापसाला काय भाव होता?
कापसाला भाव होता त्यावेळेस 5000 रुपये,
10. हां, काय भाव होता?
8000 रुपये भाव होता.
हां, मक्काला?
12 महिने. मकाला 2000 रुपये होता, 2500. सोयाबीन 5000.
आणि आता काय?
आता सोयाबीनला 4000.
10-11 वर्षानंतर
हो, सोयाबीनला 4000, मकाला 1500.
मग याचा अर्थ जे नाही नाही याचा अर्थ जे किसान सन्मान निधी भेटतं, महिलाला 1500 रुपये भेटतात, ते काही उपयोगाचे नाही. तुम्हाला फुकट धान्य भेटतं, भीक येते, घ्यायचं नाही ना हो मग.
काय उपयोगाचे ते? भीक आहे ती भीक. हा, नाही नाही, भीक आहे भीक, घ्यायचं नाही म्हणजे ते
अरे बाबा, बटेंगे तो कटेंगे हे तुम्हाला कळतंय का? ते अमित शाह काय, योगी आदित्यनाथ काय बोलले, मोदी काय बोलता, मग आता तुम्हाला बटायचं आहे का?
हा बचे. एक रहेंगे तो बचेंगे, बटेंगे तो कटेंगे.
हां, तर असे कोण बोलता?
असं अमित शहा बोलताय, काय योगी आदित्यनाथ बोलताय.
मोदी साहेब बी बोलता असं.
हा,
बरं जाऊ द्या. तुम्हाला याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं, आपले जरांगे पाटलावर, मराठा फॅक्टर, हिंदू आरक्षण, हे मराठा आरक्षण?
मराठा फॅक्टर जरांगे पाटला योग्य निर्णय घेतला त्यांनी, चांगला निर्णय घेतला.
हां,
उमेदवार उभे केले नाही ना, नाही ना,
कुठे आहे त्यांचे उमेदवार?
कुठे?
नाही केले, चांगलं झालं, नाही केले.
चांगलं झालं का नाही केले?
पाडायचं आहे, पाडायचं आहे.
पाडायचं आहे का? तुम्ही उभे राहिले असते तर पडले असते.
सत्ताधाऱ्यांना पाडायचं आहे आता.
कोणाला पाडायचं?
सत्ताधारी.
कोण सत्ताधारी?
जे होते ते सध्याचे.
10 वर्षापासून जे होते ते का 70 वर्षे जे होते ते?
नाही, 10 वर्षापासून जे येते.
त्यांना पाडायचं का? हा, हे आहे आमचे काकाजी नामदेव तायडे, फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील आळंद येथील नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक.
फक्त 200 रुपये.
काय एवढा महाग? फुटणार नाही ना का?
फुटायला ती काय आमदार खासदार आहे ती?